एक संख्या म्हणजे एक्सचे वीस टक्के व दुसरी संख्या वायचे पंचवीस टक्के समान आहेत, तर एक्सचे वायशी गुणोत्तर काढा. आता एक्सचे वीस टक्के बरोबर आहे वायचे पंचवीस टक्के, म्हणजेच काय येणार? एक्स गुणिले वीस छेद शंभर बरोबर वाय छेद वाय गुणिले पंचवीस छेद शंभर. एक्स आहे तसंच लिहिते, वाय इकडे घेते म्हणजे आले एक्स छेद वाय बरोबर पंचवीस छेद शंभर आणि वीस छेद शंभरला बरोबर चिन्हाच्या पलीकडे पाठवू म्हणजेच झाले शंभर छेद वीस, उलटून गुणिले झाले. शंभरला शंभर कॅन्सल झाले, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, म्हणजेच एक्स छेद वाय बरोबर आलं पाच छेद चार म्हणजेच पाचास चार, म्हणजेच आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक एक. बघा, आर्यन व अदिती यांच्या आजच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला चारास पाच दिले आणि आदिती व अथर्व यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे तीन असतो. आता ते आपण लिहून घेऊयात. आर्यन आदिती चारास पाच आणि आदिती आणि अथर्व यांचं गुणोत्तर आहे तीन असतो. आता या ठिकाणी बघा, आदितीचं गुणोत्तर दोघांमध्ये कॉमन आहे म्हणून आपण पहिल्या गुणोत्तराला तीन न आणि दुसऱ्या गुणोत्तराला पाच ने गुणू, म्हणजे काय येणार? बारास पंधरा बरोबर बारास पंधरा आणि पंधरास दहा, म्हणजे आर्यन्स, आदिती आणि अथर्व या तिघांचं गुणोत्तर काय येणार आहे तर बारास पंधरा, पंधरास दहा, कारण आदितीचं गुणोत्तर दोघांमध्ये कॉमन. आता प्रश्न जर वाचला तर आपल्या लक्षात येईल की आर्यनचं आजचं वय दिलेलं आहे चोवीस वर्ष, मग बाराला दोन गुणले की चोवीस येतं, मग बारा दुणे चोवीस, पंधरा दुणे तीस आणि दहा दुणे वीस, म्हणजे सगळ्या गुणोत्तराला मी दोन गुणून घेतलं. मग अथर्वचं वय किती आलं? वीस वर्ष,
म्हणजे पर्याय क्रमांक चार.
आता या उदाहरणामध्ये एचा दोन छेद पाच भाग आणि बीचा तीन छेद चार भाग हे समान आहे, तर एचं बीशी गुणोत्तर काढायचं. आता म्हणजे काय येणार? एचा दोन छेद पाच बरोबर बीचा तीन छेद चार. आता चा चिन्ह काढून टाकलं, शब्द काढून टाकला, म्हणजे ए गुणिले दोन छेद पाच बरोबर बी गुणिले तीन छेद चार. आता बीला इकडे घेऊयात, म्हणजे आलं ए छेद बी बरोबर तीन छेद चार गुणिले उलटून गुणिले येणार पाच छेद दोन, म्हणजे झालं पंधरा छेद आठ, म्हणजे पंधरास आठ, पर्याय चौथा. बघा, एक्स अधिक तीन, एक्स वजा नऊ, एक्स वजा तीन या तीन संख्या प्रमाणात असतील तर एक्सची किंमत आपल्याला काढायला विचारली या ठिकाणी. आता या तीन संख्या प्रमाणात आहेत याचा अर्थ काय, तर मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदांचा गुणाकार. आता या ठिकाणी मध्यम पद आहे एक्स वजा नऊ आणि अंत्यपदं कुठली कुठली आहेत तर एक्स अधिक तीन आणि एक्स वजा तीन. म्हणून आपलं येणार एक्स वजा नऊ कंसाचा वर्ग बरोबर एका कंसात एक्स अधिक तीन आणि दुसऱ्या कंसात एक्स वजा तीन. आता या ठिकाणी ए वर्ग वजा ए वजा बी कंसाच्या वर्गाचं सूत्र वापरू, म्हणजे येणार एक्स वर्ग वजा अठरा एक्स अधिक एक्क्याऐंशी बरोबर एक्स वर्ग वजा तीनचा वर्ग. म्हणजे कुठलं सूत्र वापरलं आपण, तर ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर एका कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता या ठिकाणी एक्स वर्गला एक्स वर्ग हे कॅन्सल होतील, राहिलं ऋण अठरा एक्स अधिक एक्क्याऐंशी बरोबर ऋण नऊ, तीनचा वर्ग नऊ, म्हणजेच ऋण अठरा एक्स बरोबर ऋण नऊ ऋण एक्क्याऐंशी, म्हणजे ऋण अठरा एक्स बरोबर आले ऋण नव्वद आणि मग एक्स बरोबर ऋण नव्वद छेद ऋण अठरा म्हणजेच धन पाच, कारण समान चिन्हांचा भागाकार नेहमी धन असतो आणि उत्तर आलं पाच, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. पुढचं उदाहरण चाललं आपलं. तीन संख्यांचे गुणोत्तर तीन आस चार, चार आस पाच आहे. त्यांच्या वर्गांची बेरीज चारशे पन्नास असल्यास त्या संख्या कोणत्या? आता या ठिकाणी तीन संख्यांचं गुणोत्तर आहे तीन आस चार, चार आस पाच. आता या ज्या तीन संख्या आहेत त्या कुणाच्या तरी समान पटीत असतात आणि मग त्यांचं गुणोत्तर जे आहे ते आपण मानू एक्सच्या समान पटीत आहेत असं मानूयात. म्हणजेच त्या तीन संख्या काय होणार, तर तीन एक्स, चार एक्स आणि पाच एक्स. परंतु आपल्याला दिलेलं काय आहे, तर त्यांच्या वर्गांची बेरीज चारशे पन्नास आहे आणि म्हणून दिलेल्या अटीनुसार काय असणार आहे, तीन एक्स कंसाचा वर्ग अधिक चार एक्स कंसाचा वर्ग अधिक पाच एक्स कंसाचा वर्ग बरोबर चारशे पन्नास, म्हणजेच नऊ एक्स वर्ग अधिक सोळा एक्स वर्ग अधिक पंचवीस एक्स वर्ग बरोबर चारशे पन्नास. आता सगळ्यांची बेरीज झाली पन्नास एक्स वर्ग, सोळा नऊ पंचवीस, पंचवीस आणि पंचवीस पन्नास बरोबर चारशे पन्नास, म्हणजेच एक्स वर्ग बरोबर चारशे पन्नास भागिले पन्नास शून्य गेलं म्हणजे एक्स वर्ग बरोबर नऊ, म्हणजे एक्स बरोबर आले तीन.
पण आता आपल्याला तिन्ही संख्या काढायच्यात, मग आपण पहिली संख्या काढूयात. पहिली संख्या काय आहे तर तीन एक्स. एक्सच्या जागेवर एक्सची किंमत ठेवूयात, तीन आली आहे म्हणजे तीन एक्स बरोबर तीन गुणिले तीन बरोबर नऊ. दुसरी संख्या चार एक्स बरोबर चार गुणिले तीन बरोबर बारा. तिसरी संख्या पाच एक्स बरोबर पाच गुणिले तीन बरोबर पंधरा. म्हणजे आपल्या संख्या आल्या नऊ, बारा, पंधरा. पर्याय दुसरा. पुढचं उदाहरण, विजया संजनापेक्षा पंधरा वर्षांनी मोठी आहे. सुनीता संजनापेक्षा पाच वर्षांनी लहान आहे. विजयाचे वय सुनीताच्या वयाच्या नऊ छेद पाच पट आहे, तर संजनाचे विजयाच्या वयाशी असलेले गुणोत्तर किती? आता आपण विजया, संजना, सुनीता ओळीनं लिहूयात. बघा, सुनीताचं वय संजनापेक्षा पाच वर्षांनी कमी आहे. मग आपण पहिल्यांदा संजनाचं वय एक्स वर्ष मानलं. संजनाचं वय एक्स वर्ष मानलं की सुनीताचं वय काय पाच वर्षांनी कमी म्हणजे एक्स वजा पाच होणार. आणि विजयाचं वय काय होणार, पंधरा वर्षांनी ती मोठी आहे म्हणजे एक्स अधिक पंधरा. आता आपल्याला उदाहरणामध्ये काय दिलं आहे की दिलेल्या अटीनुसार विजयाचं वय हे सुनीताच्या वयाच्या नऊ छेद पाच पट. मग विजयाचं वय काय आहे, एक्स अधिक पंधरा. म्हणजे काय येणार, एक्स अधिक पंधरा बरोबर नऊ छेद पाच गुणिले एक्स वजा पाच. आता पाच इकडे घेऊयात म्हणजे काय आले, पाच एक्स अधिक पंधरा पाची पंच्याहत्तर बरोबर नऊ न कंसाला गुणूयात नऊ एक्स वजा नवा पाचा पंचेचाळीस. आता एक्स एक्स एकीकडे घेऊ म्हणजे काय येईल बघा, पंच्याहत्तर जाग्यावर ठेवते तिकडून आले अधिक पंचेचाळीस, नऊ एक्स जाग्यावर ठेवले तिकडून आले वजा पाच एक्स. म्हणजे काय आलं, पाच आणि पाच दहाला शून्य, हातच्याला एक, सात आणि पाच बारा, चार एक्स नऊ एक्समधून पाच एक्स गेले की म्हणजे एक्स बरोबर आले एकशे वीस भागिले चार. म्हणजेच काय आलं, चार त्रिक बारा, चार शून्य शून्य. एक्स बरोबर तीस आहे, पण एक्स आपण संजनाचं वय म्हटले म्हणजे संजनाचं वय काय आलं, तीस वर्षे. आता सुनीताचं वय तीस वजा पाच म्हणजे पंचवीस वर्षे आलं, पाचनं कमी आहे. आता विजयाचं वय काय आहे, पंधरा वर्षांनी जास्त आहे म्हणजे तीस अधिक पंधरा येणार, म्हणजेच काय आले पंचेचाळीस वर्ष. पण आपल्याला विचारले काय, संजनाचे विजयाच्या वयाशी गुणोत्तर. मग आपण लिहू संजना स विजया. संजनाचं वय तिच्याखाली लिहू तीस वर्ष म्हणजे काय येणार, तीस आस विजयाचं वय पंचेचाळीस म्हणजे तीस आस पंचेचाळीस म्हणजेच तीस छेद पंचेचाळीस. बघा आता या ठिकाणी पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, दोनास तीन, म्हणजेच आपलं उत्तर काय आलं, पर्याय क्रमांक एक.
बघा आता पुढचं उदाहरण, दोन लिटर व पाचशे मिली या राशींपैकी दुसऱ्या राशीचं पहिल्या राशीशी असलेलं गुणोत्तर काढायचं आहे आपल्याला. आता लिटर आणि मिलीलिटर एकक समान करून घेऊ. एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर आणि म्हणून दोन लिटर बरोबर काय आलं दोन हजार मिलीलिटर. पाचशे मिलीलिटर आपल्याला दिलेलेच आहे. आता आपल्याला काय विचारले, दुसऱ्या राशीचं पहिल्या राशीचे. फार तर आपण लिहून घेऊयात दुसरी राशी आणि त्याला कोण येणार आहे पहिली राशी. मग आता दुसरी राशी किती आपली पाचशे, म्हणजे काय आलं पाचशेस दोन हजार, म्हणजेच काय आलं पाचशे छेद दोन हजार. आता वरची दोन शून्य खालची दोन शून्य घालूयात आपण, म्हणजे काय राहिलं पाच छेद वीस, म्हणजेच पाच एके पाच, पाच चौक वीस, म्हणजेच एक छेद चार, म्हणजेच एकास चार, म्हणजेच आपलं उत्तर आलं पर्याय दुसरा. बघा आता चोवीस मिनिटांचे बहात्तर सेकंदाशी असलेले गुणोत्तर किती. गुणोत्तर म्हणजे तुलना, आणि तुलना करत असताना त्या दोन राशींची एकक नेहमी समान असली पाहिजे. आता इथं आहे चोवीस मिनिटं आणि बहात्तर सेकंद, म्हणून आपण त्यांची एकक समान करून घेऊ आणि त्यासाठी आपण चोवीस मिनिटाचं रूपांतर सेकंदात करू. आपल्याला माहीत आहे की एक मिनिट बरोबर साठ सेकंद आणि मग चोवीस मिनिट बरोबर काय येणार तर चोवीस गुणिले साठ. मग आता हा आपण अगोदर गुणाकार करून घेऊ. सहानं गुणलं की काय येणार आहे शून्य तसंच मांडायचं, सहा चौक चोवीसला चार, हातचाले दोन, साई दोन्ही बारा आणि दोन चौदा, म्हणजे काय आलं एक हजार चारशे चाळीस सेकंद. आता दुसरे आहेत आपले बहात्तर सेकंद, मग आपण आपली तुलना काय येणार आता एक हजार चारशे चाळीसास बहात्तर, म्हणजेच काय येणार एक हजार चारशे चाळीस भागिले बहात्तर. आता बघा एकशे चव्वेचाळीस बाराचा वर्ग आहे म्हणून मी बारानं गुणते, बारा आणि बारा एकशे चव्वेचाळीस, शून्य तसंच बारा सक्कून बहात्तर. पुन्हा आपण सहानं भागूयात, साही दोन्ही बारा, साही शून्य शून्य, म्हणजे काय आलं वीस छेद एक, म्हणजेच वीसास एक. पुढचं उदाहरण, अ व ब यांच्या पगाराचे गुणोत्तर तीनास चार आहे. अ व क यांच्या पगाराचे गुणोत्तर एकास दोन आहे. जर ब ला बत्तीस हजार रुपये पगार असेल तर अ ला क पेक्षा किती रुपये पगार कमी आहे. आता अ ब अ क, अ दोघात कॉमन आहे म्हणून मी अ ला मध्ये मांडते आणि एका बाजूला ब लिहिते आणि एका बाजूला क लिहिते. आता बघा अस ब किती आहे तीनास चार, अस ब तीनास चार लिहिते.
अस क किती आहे? एकास दोन, ते त्याच्या खाली मांडते एकास दोन. आता अचं गुणोत्तर आपण समान करून घेऊयात आणि म्हणून जे दुसरं गुणोत्तर आहे एकास दोन त्या दोघांना मी तीन न गुणते. तीन न गुणलं की काय होणार आहे? चार ब आहे तसंच होणार आहे बचं. अचं काय दुसरं ह्याचं तीन आस तीन एके तीन आणि तीन दोन्ही सहा, म्हणजे आपलं तिघांचं गुणोत्तर काय आलं? चार आस तीन, तीन आस सहा. आता बचा पगार आहे बत्तीस हजार. बघा चार न बत्तीसला भागलं, चार आठ बत्तीस, तीन शून्य म्हणजे आठ हजार येते, म्हणजे आठ हजारच्या पटीत आहे त्यांचा पगार. मग तीनला अच्या तीनला पण मी आठ न गुणते म्हणजे आला चोवीस हजार, तीन आठ चोवीस. क सहाच्या पटीत आहे, सहाला आठ हजार न गुणते म्हणजे आला सहा आठे अठ्ठेचाळीस हजार. पण आपल्याला विचारले काय? अ ला क पेक्षा कितीने कमी पगार आहे, म्हणजे काय येणार? कचा पगार अठ्ठेचाळीस हजार वजा अचा पगार चोवीस हजार, दोघांची वजाबाकी काय आली मग चोवीस हजार. म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. राम व श्याम यांनी आपले भांडवल दोनास तीन वर्षाच्या मुदतीत गुंतवले होते. त्यांच्या नफ्याचं गुणोत्तर तीनास दोन आहे, तर त्यांच्या भांडवलाचे गुणोत्तर किती? म्हणजे आपल्याला या ठिकाणी मुदतीचं गुणोत्तर दिले, नफ्याचं गुणोत्तर दिले आणि आपल्याला काय काढायचं आहे तर भांडवलाचे गुणोत्तर. आता आपल्याला या ठिकाणी एक सूत्र माहीत असलं पाहिजे, ते म्हणजे काय तर भांडवलाचे गुणोत्तर गुणिले मुदतीचे गुणोत्तर बरोबर नफ्याचे गुणोत्तर. आता आपल्याला काढायचे भांडवलाचे गुणोत्तर, म्हणून मी भांडवलाचे गुणोत्तर हे आहे तसंच ठेवते. आता मुदतीचं गुणोत्तर आपल्याला किती दिलेलं आहे तर दोनास तीन. मग आपण लिहूयात मुदतीचं गुणोत्तर दोनास तीन बरोबर नफ्याचं गुणोत्तर किती आहे तीनास दोन. आता म्हणजेच काय येणार? भांडवलाचे गुणोत्तर गुणिले दोन छेद तीन, दोनास तीन म्हणजे दोन छेद तीन बरोबर तीन छेद दोन. आणि म्हणून भांडवलाचे गुणोत्तर बरोबर काय आलं तर तीन छेद दोन आणि दोन छेद तो तीन आहेत ते उलटून गुणिले होणार, तिकडे जाऊन काय येणार तीन छेद दोन. म्हणजेच काय आलं तीन त्रिक नऊ, बेदुणे चार म्हणजे नवास चार, नऊ छेद चार आलं. म्हणजे पुढचं उदाहरण बघा. दोन दशांश सात डेका लिटरचे पंचवीस डेसी लिटरशी गुणोत्तर किती? आता गुणोत्तर तुलना म्हणजे एकक समान पाहिजेत, मग आपण पहिल्यांदा एकक समान करू. आता या ठिकाणी दशमान परिमाणे आपल्याला माहीत असलं पाहिजे. आता त्याचा काय आहे बघा, मिली, सेंटी, डेसी आणि मध्यभागी काय आलं, मीटर, लिटर, ग्रॅम आणि मग डेका, हेक्टो आणि किलो. आता आपल्याला दोन पॉईंट सात म्हणजे दोन दशांश सात डेका लिटरचं रूपांतर आपण डेसी लिटरमध्ये करूयात. आता डेकाच्या खाली जर आपण दोन दशांश सात लिहिलं तर डेसीमध्ये जाण्यासाठी त्याला दोन घरं पुढे जावं लागणार आहेत. बघा, दोन घरं पुढे जावं लागणार आहेत म्हणजेच त्याला शंभरनं गुणावं लागणार आहे. आणि म्हणून काय येणार, दोन दशांश सात डेका लिटर बरोबर दोन दशांश सात गुणिले शंभर. म्हणजेच काय आलं, दोन दशांश सातनं जर गुणलं की दोन शून्य मांडले, सत्तावीस एक सत्तावीस, पण एका घरानंतर दशांश चिन्ह आहे, म्हणजेच काय येणार आहे, दोनशे सत्तर डेसी लिटर. आता एकक समान झाली म्हणजे आपण त्याची तुलना करू शकतो. म्हणजे आपण आता कशाची तुलना करणार, तो दोनशे सत्तरास पंचेचाळीस, म्हणजेच काय आलं, दोनशे सत्तर छेद पंचेचाळीस. आता या ठिकाणी बघा, नवानं पण भाग जातोय, नवा पाचा पंचेचाळीस, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ शून्य शून्य म्हणजे तीस छेद काय आलं, पाच आलं. म्हणजेच पाच सख्ख तीस, म्हणजेच काय आलं, सहा छेद एक, म्हणजेच सहास एक, म्हणजेच पर्याय तिसरा. एक रेल्वे ताशी एकशे साठ किलोमीटर वेगाने सव्वा चार तासात काही अंतर जाते. जर रेल्वेचा वेग एक छेद चार पट कमी केला तर तेवढ्याच वेळात तो किती अंतर जाईल, म्हणजे ती रेल्वे किती अंतर जाईल. आता रेल्वेचा जो मूळ वेग आहे म्हणजे सुरुवातीचा वेग आहे तो एकशे साठ किलोमीटर. वेळ किती दिला आहे, सव्वा चार तास. सव्वा चार तास म्हणजे काय, तर चार दशांश दोन पाच, पाव भाग आहे वरचा म्हणजे पंचवीस. त्यानंतर आपल्याला अंतर काढायचं आहे आणि अंतरचं सूत्र आपल्याला माहिती आहे. अंतर म्हणजेच काय असतं, तर वेग गुणिले वेळ. मग आता वेग किती आहे, एकशे साठ गुणिले चार दशांश दोन पाच. शून्य आहे तसंच पहिल्यांदा मांडून घेऊ आपण. सोळा न गुणू, सोळा पंचे ऐंशीला शून्य हातचे आले आठ, आता सोळ दुणे बत्तीस, बत्तीस आणि आठ चाळीसला शून्य, हातचाले चार, सोळ चौक चौसष्ट आणि चार अडुसष्ट, दोन घरानंतर दशांश चिन्ह म्हणजे आला सहाशे ऐंशी किमी. हे काय झालं? अंतर झालं. म्हणजे एकशे साठ किलोमीटर वेगानं सव्वा चार तासात कापलेलं अंतर आलं सहाशे ऐंशी किमी. आता वेग जो आहे नंतरचा तो मूळ वेग आहे एकशे साठ किलोमीटर आणि त्याचा एक छेद चार पट केला आहे, म्हणजे कमी केला आहे एक छेद चार पट. म्हणजे पहिल्यांदा किती कमी केला आहे तो आपण काढूयात. एक छेद चार पट कमी आहे म्हणजे एकशे साठ गुणिले काय येणार एक छेद चार, चार न भागू म्हणजे काय येणार चार चौक सोळा, चार शून्य शून्य, म्हणजे चाळीस किलोमीटरनं वेग कमी केलेला आहे. मग कमी केलेला वेग पहिल्यांदा काढू, म्हणजे तो नंतरचा वेग असणार आहे, नवीन वेग असणार आहे, तो काय येणार आहे एकशे साठ वजा चाळीस म्हणजेच किती आला एकशे वीस किमी. आता आपल्याला तेवढ्याच वेळात कापलेलं अंतर काढायचं आहे, बरोबर आहे, वेळ तेवढाच आहे चार दशांश दोन पाच, वेळ बदललेला नाही. मग परत आपलं अंतर काय येणार तर वेग गुणिले वेग. आता वेग किती आहे आपला कमी केलेला एकशे वीस गुणिले चार दशांश दोन पाच. मग शून्य आहे तसं मांडू आपण, शून्य मांडलं. आता बारा न गुणणार, बारा पंचे साठला शून्य हातचाळीस सहा, बारा दुने चोवीस, चोवीस आणि सहा तीसला शून्य हातचाळीस तीन, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि तीन एक्कावन्न, दोन घरानंतर दशांश चिन्ह म्हणजे आलो पाचशे दहा, म्हणजेच पर्याय पहिला.
बघा आता पुढचं उदाहरण आहे. चार संख्या प्रमाणात आहेत, त्यांची अंत्यपदे दोन व चोपन्न आहेत. मध्यम पदांपैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे तर मध्यम पदे कोणती? चार संख्या प्रमाणात आहेत आणि चार संख्या प्रमाणात जर असतील तर मध्यम पदाचा वर्ग बरोबर अंत्यपदांचा गुणाकार असतो. आता या ठिकाणी अंत्यपदे दिली आहेत दोन आणि चोपन्न, म्हणजे त्यांचा गुणाकार काय आला दोन गुणिले चोपन्न म्हणजे एकशे आठ. आता मध्यम पदापैकी एक पद दुसऱ्या पदाच्या तिप्पट आहे, म्हणून काय करूयात आपण एक पद एक्स मानू, मध्यम पद जे आहे त्यातलं एक पद एक्स मानू, म्हणजे दुसरं पद काय होणार तिप्पट तीन एक्स होणार. आता मध्यम पदाचा वर्ग बरोबर किंवा मध्यम पदाचा गुणाकार बरोबर अंत्यपदांचा गुणाकार असतो. म्हणजे मध्यम पदाचा गुणाकार काय आला? तीन एक्स गुणिले एक्स म्हणजे तीन एक्स वर्ग, म्हणजेच तीन एक्स वर्ग बरोबर काय आलं? एकशे आठ. म्हणजेच एक्स वर्ग बरोबर एकशे आठ भागिले तीन म्हणजे छत्तीस आलं. छत्तीस सहाचा वर्ग आहे म्हणजे एक्स बरोबर आलं सहा. पण आपल्याला दोन्ही पदं काढायची आहेत. एक्स बरोबर पहिलं पद सहा आलं, दुसरं पद तीन एक्स बरोबर तीन सखा अठरा म्हणजे आले सहा आणि अठरा, पर्याय तिसरा. बघा आता एका मिश्र धातूचा गोळा आहे, त्याच्यामध्ये तांबे आणि कथीलचं प्रमाण शहाऐंशी चौदा आहे. तितक्याच वजनाचा दुसरा गोळा आहे आणि त्याच्यामध्ये तांबे आणि जस्त यांचं प्रमाण अठ्ठावन्नच बेचाळीस आहे. दोन्ही धातूचे गोळे वितळून एक गोळा तयार केला आहे आणि त्यातलं आपल्याला कथील आणि जस्त यांचं प्रमाण काढायचं आहे. आता पहिला जो गोळा आहे त्याच्यामध्ये तांबे आणि कथीलचं प्रमाण शहाऐंशी चौदा आहे, म्हणजेच शंभर भागापैकी चौदा भाग हे कथील आहेत. आता दुसरा जो गोळा आहे त्याच्यामध्ये कशाचं प्रमाण दिलं आहे? तांबे आणि जस्त. आता तांब्याचं प्रमाण आणि जस्ताचं प्रमाण यांचं किती आहे? अठ्ठावन्नास बेचाळीस, म्हणजेच शंभर भागांपैकी बेचाळीस भाग हे जस्त. आता दोन्ही गोळ्यांचं वजन सारखंच आहे, बघा तितकंच वजन आहे म्हणजे सारखंच आहे, पण दोन्ही गोळे वितळून आता एक गोळा तयार केला आहे आणि त्यातलं आपल्याला कथील आणि जस्त यांचं प्रमाण काढायचं आहे. म्हणजेच काय येणार? कथिलास जस्त. आता कथील किती आहे? चौदा, जस्त बेचाळीस म्हणजे काय आलं? चौदास बेचाळीस. आणि चौदास बेचाळीस म्हणजेच काय? चौदा छेद बेचाळीस म्हणजेच चौदा एके चौदा, चौदा त्रिक बेचाळीस म्हणजेच आलं एकास तीन, म्हणजेच काय आलं उत्तर? पर्याय क्रमांक एक.